आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. नग्न फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत कॉलेज तरुणीवर बलात्कार, आरोपी जेरबंद. केज येथील एका महाविद्यालयीन तरुणीला लॉजवर नेऊन तिच्यावर बळजबरीनं बलात्कार केला. मोबाईलवर पीडितेच्या नग्न फोटो व व्हिडिओ तयार करून ते व्हायरल करण्याची धमकी देत तिला ब्लॅकमेल करून तिच्यावर पुन्हा वारंवार दहा ते बारा वेळा बलात्कार केल्याची खळबळजनक घटना शहरात घडली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की सुमारे नऊ महिन्यापूर्वी जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये केज येथील एक लातूर इथं वैद्यकीय पात्रता परीक्षा नीटची तयारी करत असलेली महाविद्यालयीन एकोणीस वर्षाची तरुणी ही लातूरला जाण्यासाठी बसची वाट पाहत थांबली होती. तिच्या ओळखीचा व सोशल मीडियावर ओळख झालेला सूरज गुंड नावाचा एक तरुण तिथं आला. तो तिला म्हणाला की तू तो पण लातूरला जात आहे, असं म्हणून त्यानं त्या युवतीला त्याच्या चारचाकी कारमध्ये बसवले. केजपासून पुढे सत्तर किलोमीटर अंतरावर असलेल्या रेणापूर येथील एका हॉटेलवर त्यानं गाडी थांबवली. त्यानं तिला जीवे मारण्याची धमकी देत बळजबरीनं त्या हॉटेलच्या एका रूममध्ये घेऊन गेला. त्यानं रूमचा दरवाजा आतून बंद केला. त्यावेळी तिनं आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला असता तिचे तोंड दाबले. तिच्या इच्छेविरुद्ध बळजबरीनं अत्याचार केला. त्यानं मोबाईलमध्ये फो नग्न फोटो आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग केले. त्यानंतर त्यानं तिने हा जर प्रकार कुणाला सांगितला तर हे सर्व फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिली. यानंतर त्यानं तिला लातूर येथील हॉस्टेलवर नेऊन सोडले. नंतर तो तिला वारंवार फोन करून तिचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्याचे आणि तिच्या आईवडिलांचा नातेवाईकांच्या मोबाईलवर पाठवण्याची धमकी देत होता. तिला ब्लॅकमेल करून तिच्यासोबत त्यानं दहा ते बारा वेळा लैंगिक अत्याचार केला. भीतीपोटी व कुटुंबाच्या इज्जतीपोटी पीडित तरुणी हे सर्व सहन करत होती. त्यानंतर एके दिवशी सूरज गुंड यानं ते सर्व व्हिडिओ आणि फोटो तिच्या आईवडिलांच्या मोबाईलवर पाठवून दिले. त्यानंतर आईवडिलांनी त्या तरुणीला याचा जाब विचारल्यानंतर तिने हा सर्व प्रकार सांगितला. दिनांक अकरा सप्टेंबर रोजी केज पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांना या सर्व प्रकाराची कल्पना दिली. पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील यांनी पोलीस निरीक्षक यांचे लेखनिक पोलीस नाईक संतोष गित्ते यांच्या मदतीनं पीडित तरुणीची तक्रार नोंदवून घेतली. केज पोलिसांनी अत्यंत गुप्तपणे सूरज गुंड याच्यावर पाळत ठेवून त्याच्या मुसक्या आवळल्या.